नमस्कार शेतकऱ्यांनो शेतकऱ्यांनो ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर म्हणजे जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये जे की दोन हजार चोवीस या खरीप हंगामातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टी, पूर आणि इत्यादी बऱ्याच काही कारणामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे नुकसान झाले होते आणि त्याच्यात बरेच काही शेतकरी त्याच्यामध्ये बाधित ठरलेले आहे. आणि आता याच्या संदर्भातच दिनांक चोवीस सॉरी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक जी आर देखील निर्मित करण्यात करण्यात आले आणि याच्या माध्यमातून या जी आरच्या माध्यमातून एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजार रुपयाचा निधी जे की बाधित सर्व शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आले. आणि याच्यामध्ये जवळपास एकवीस जिल्ह्यांचा समावेश आहे, परंतु एकवीस जिल्ह्यामध्ये एक जिल्ह्या म्हणजे या लिस्टमध्ये एकवीस जिल्हे आहे, परंतु याची ह्याच लिस्टमध्ये काही जिल्हे असे आहे की ते परत परत एक ते दोन प्रस्ताव त्यांचे आहे शेतकरी. तर सतरा ते अठरा जिल्ह्यांचाच मुख्यतः याच्यामध्ये समावेश आहे. तुम्हाला आता सांगू शकतो याच्यामध्ये पाच जे की विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून हे प्रस्ताव देण्यात आले होते. नंबर एकचा जो विभागीय आयुक्त नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर एकूण टोटल पाच विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून ही माहिती जी की राज्य शासनापर्यंत देण्यात आलेली होती. ही सर्व काही शेतकऱ्यांची संदर्भातील सर्व काही माहिती. तर आता जिल्हा शेतकरी रक्कम या संदर्भात थोडक्यात आपण माहिती जाणून घेणार की कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहे, शेतकरी कोण किती प्रस्ताव त्यांचे गेलेले होते, कारण की आयुक्तांच्या माध्यमातून एक एक दोन दोन प्रस्ताव दे शासनापर्यंत देण्यात आले होते. तर हेक्टरी किती मदत असू शकते, काय असू शकते, कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे येणार या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर कधी आपल्या चॅनलवरती मात्र नवीन शेतकरी मेंबर्स आले असेल तर त्यांना एक विनंती आहे की नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण की पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज त्यांना आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल आणि व्हिडिओला एक एक लाईक नक्कीच करून द्या. शेतकरी नंबर एकचा जिल्हा याच्यामध्ये जळगाव, जळगाव जिल्ह्यामध्ये एकशे त्रेचाळीस एवढे शेतकरी पात्र आहे, त्यांच्यासाठी तेरा लाख एक हजार रुपयाचा निधी इथे मंजूर आहे. त्याचा पुढचा जिल्हा पुणे, पुणे जिल्ह्यामध्ये जे की शेतकरी सहाशे बासष्ट एवढे शेतकरी पात्र त्यांच्यासाठी बत्तीस लाख रुपयाचा निधी पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मंजूर आहे. डबल दुसऱ्या प्रस्तावानुसार एकशे तीन शेतकरी पुणे जिल्ह्यातील पात्र आहेत, त्यांच्यासाठी चार लाख पंच्याऐंशी हजार रुपयाचा निधी इथे मंजूर आहे शेतकरी. त्याजवळ पुढचा जिल्हा सातारा, सातारा जिल्ह्यामध्ये पाचशे पन्नास एवढे शेतकरी पात्र आहे, वीस लाख आठ हजार रुपयाचा निधी त्यांच्यासाठी मंजूर आहे. त्या पुढचा जिल्हा शेतकरी सांगली, सांगली जिल्ह्यामध्ये सतरा शेतकरी पहिल्या प्रस्तावात पात्र आहे आणि त्यांच्यासाठी जे की पासष्ट हजार रुपयाचा निधी इथे आता मंजूर आहे शेतकरी. पुढचा जिल्हा आहे परत सांगलीचं दुसऱ्या प्रस्तावानुसार त्यांनी तीन शेतकरी पात्र त्यांच्यासाठी सतरा हजार रुपयाचा निधी इथे मंजूर आहे शेतकरी. पुढचा जिल्हा कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सव्वीस शेतकरी पात्र आहे, त्यांच्यासाठी एक पूर्णांक तीस लाख रुपयाचा निधी म्हणजेच की एक लाख तीस हजार रुपयाचा निधी त्यांच्यासाठी मंजूर आहे. त्याबरोबर पुढचा जिल्हा सातारा, सातारा जिल्ह्यामध्ये नऊ शेतकरी पात्र आहेत, त्यांच्यासाठी सत्तावीस हजार रुपयाचा निधी इथे मंजूर आहे शेतकरी. पुढचा जिल्हा गडचिरोली, गडचिरोली जिल्ह्यामध्ये तीनशे पंच्याऐंशी एवढे शेतकरी पात्र आहेत, त्यांच्यासाठी अकरा लाख पंचावन्न हजार रुपयाचा निधी त्यांच्यासाठी मंजूर आहे, अकरा पूर्णांक पंचावन्न लक्ष रुपयाचा निधी त्यांच्यासाठी मंजूर आहे. पुढचा जिल्हा वर्धा, वर्धा जिल्ह्यामध्ये चौदाशे चार शेतकरी पात्र आहे, त्यांच्यासाठी एक कोटी एकोणऐंशी लक्ष चौदा हजार रुपयाचा एवढा निधी जे की शेतकरी म्हणून वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पात्र आहे. त्याबरोबर पुढचा जिल्हा चंद्रपूर, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पाच हजार तीनशे नऊ शेतकऱ्यांसाठी जे की सात कोटी अठ्ठेचाळीस लक्ष एकोणनव्वद हजार रुपयाचा निधी त्यांच्यासाठी मंजूर आहे. त्याबरोबर पुढचा जिल्हा नागपूर, नागपूर जिल्ह्यामध्ये आठशे पंच्याहत्तर शेतकरी पात्र त्यांच्यासाठी एक कोटी बेचाळीस लक्ष चौऱ्याहत्तर हजार रुपयाचा एवढा निधी जे की नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मंजूर आहे. त्याबरोबर पुढचा जिल्हा चंद्रपूर, चंद्रपूर जिल्ह्यासाठी शहात्तर शेतकरी जे की लाभार्थी आहेत म्हणजेच की जे बाधित आहे आणि त्यांच्यासाठी शेतकरी सोळा लाख चौवेचाळीस हजार रुपयाचा निधी त्यांच्यासाठी मंजूर आहे. पुढचा जिल्हा अमरावती, अमरावती जिल्ह्यामध्ये तीनशे शहाण्णव एवढे शेतकरी पात्र आहे आणि त्यांच्यासाठी जे की पस्तीस लक्ष त्र्याऐंशी लाख रुपयाचा निधी त्यांच्यासाठी मंजूर आहे. शेतकरी पस्तीस लाख त्र्याऐंशी हजार, सॉरी मित्रांनो, पस्तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपयाचा निधी जे की शेतकरी अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मंजूर आहे. त्याचबरोबर पुढचे अकोला, अकोला जिल्ह्यामध्ये अठरा शेतकरी पात्र आहे, त्यांच्यासाठी पन्नास हजार रुपयाचा निधी मंजूर आहे शेतकरी म्हणून. त्याचबरोबर पुढचा जिल्हा यवतमाळ, यवतमाळ जिल्ह्यामध्ये आठशे पासष्ट एवढे शेतकऱ्यांसाठी जे की अठ्ठावन्न लाख बेचाळीस हजार रुपयाचा निधी त्यांच्यासाठी मंजूर आहे, अठ्ठावन्न लक्ष बेचाळीस हजार रुपयाचा जे की यवतमाळ जिल्ह्यातील. आणि त्याचबरोबर पुढच्या जिल्हा शेतकरी त्याचबरोबर शेतकरी पुढच्या जिल्हा बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये तीन तीन हजार दोनशे शहात्तर शेतकऱ्यांसाठी तीन कोटी छत्तीस लक्ष एकाहत्तर हजार रुपयाचा निधी जे की त्यांच्यासाठी मंजूर आहे. पुढच्या जिल्हा वाशिम, वाशिम जिल्ह्यामध्ये दोनशे शहाऐंशी शेतकऱ्यांसाठी दोन लाख सत्त्याऐंशी हजार रुपयाचा एवढा निधी इथे मंजूर आहे शेतकरी बांधवांनो. आता पुढील काही जिल्ह्यांचा समावेश आहे. परत परभणी जिल्हा आहे, परभणी जिल्ह्यामध्ये सोळाशे सात शेतकऱ्यांचा समावेश आहे, त्यांच्यासाठी तीन कोटी सदुसष्ट लक्ष तेवीस हजार रुपयाचा निधी त्यांच्यासाठी मंजूर आहे. त्यावर पुढचा जिल्हा आहे लातूर, लातूर जिल्ह्यामध्ये तीन शेतकरी पात्र आहे, त्यांच्यासाठी चौदा हजार रुपयाचा निधी मंजूर आहे. हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्यामध्ये पाच हजार एकशे चौदा शेतकऱ्यांसाठी सहा कोटी चौसष्ट लक्ष एक्क्याण्णव हजार रुपयाचा निधी त्यांच्यासाठी मंजूर आहे. त्याबरोबर पुढचा जिल्हा आहे धाराशिव, धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकरी अठराशे सत्त्याऐंशी शेतकऱ्यांसाठी जे की दोन कोटी पंच्याऐंशी लक्ष तीन हजार रुपयाचा निधी त्यांच्यासाठी मंजूर आहे. त्याबरोबर पुढचा जिल्हा आहे नांदेड, नांदेड जिल्ह्यामध्ये अठराशे सत्त्याऐंशी एवढे शेतकरी पात्र आहे आणि त्यांच्यासाठी जे की शेतकरी नो दोन कोटी पंच्याऐंशी लक्ष तीन हजार रुपयाचा एवढा निधी त्यांच्यासाठी मंजूर आहे. एकूण टोटल शेतकऱ्यांची संख्या विचार केला असता तर शेतकरी तेवीस हजार पाचशे पासष्ट एवढी पूर्णतः टोटल शेतकरी संख्या या जी आरच्या माध्यमातून समोर आलेली आहे आणि त्यांच्यासाठी एकोणतीस कोटी पंचवीस लक्ष एकसष्ट हजार रुपयाचा एवढा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णय जी आरच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आले. याच्या संदर्भात ही माहिती समोर आली. तर आता हे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये कधीपर्यंत येऊ शकते, जेवढे पण नावे घेतले, जेवढे पण जिल्ह्यांचे शेतकरी म्हणून आयुक्त विभागांचे सर्व काही, तर नक्कीच दहा मार्च दोन पंचवीसपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये सर्व काही लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये ती रक्कम येऊ शकते. जर की तुमची के वाय सी वगैरे सर्व काही अप्रुव्हल असेल तर या संदर्भात जास्त माहिती अद्याप उपलब्ध नाही, परंतु शेतकरी दहा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ही सर्व काही रक्कम शेतकऱ्यांच्या लाभार्थी अकाउंटमध्ये येऊ शकते अशी माहिती बऱ्याच काही सूत्रांच्या न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून समोर आली. तर हेच एक महत्त्वाचं अपडेट अतिवृष्टी अनुदानासंदर्भातील होतं. व्हिडिओ माहिती माहितीपूर्ण आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील असल्यास माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.